नमस्कार, माझं नाव आहे Pooja kadam आणि एक्झॅक्टली या व्हिडिओचं टायटल तुम्ही सगळ्यांनीच वाचलेलं असेल की मी कमावले 50,000 रुपयापेक्षा जास्त अर्निंग मी केलेली आहे विदिन 20 डेजमध्ये आणि त्याचं मी लाईव्ह प्रूफ तुम्हाला या ठिकाणी शो करणार आहे. पण त्या अगोदर काही गोष्टी प्रॉपरली ऐकून घ्या की मी एक्झॅक्टली करते काय. मी भारतातले एका अशा टॉप डिजिटल एडटेक प्लॅटफॉर्मवरती काम करते जो तुम्हाला high paying digital skills provide करण्याचं काम करतो आणि त्या स्किल्सला मॉनिटाईज करून तुम्ही अशा पद्धतीची ग्रोथ करू शकता. जर तुम्ही एखाद्या जॉबवरती जाताय तर बघा 20 दिवसामध्ये 50,000 रुपये तुम्हाला कोणीही प्रोव्हाइड करत नाही, पण मी हीच अचिव्हमेंट घर बसल्या केलेली आहे आणि ते प्रत्येकाला पॉसिबल आहे.
आणि तुमचा माइंडसेट चेंज
गरज करण्याचा मी स्वतःचा माइंडसेट बनवला. खूप मोठ्या अशा फॅमिलीमधून मी म्हणजे खूपच श्रीमंती आहे किंवा माझ्याकडे भरपूर सारा पैसा आहे इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून मी इथे इन्व्हेस्ट अजिबात केलेलं नाहीये. तर पैसा नसतो किंवा आपली परिस्थिती नाजूक असू शकते किंवा आपली काही स्वप्न असू शकतात, याच गोष्टींसाठी आपण अशा प्लॅटफॉर्मवरती स्टार्टअप करतो. पण आजपर्यंत मी माझ्या लाईफमध्ये असे प्लॅटफॉर्म कधीही बघितले नव्हते. 1.5 वर्षापासून मी या प्लॅटफॉर्मवरती ग्रो करत आहे, पण मंथली बेसिसवरती 50,000पेक्षा जास्त अर्निंग करते आणि या महिन्यामध्ये मी फक्त 20 दिवसामध्ये, ते पण फक्त 2 तासाचं दिवसभरातलं यूज करून 50,000पेक्षा जास्त अर्निंग केलेली आहे. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं ॲफिलिएट मार्केटिंग हा प्रोग्राम एक्झॅक्टली काय आहे ते समजून घ्या. ही काही चेन सिस्टम नाहीये किंवा लोक जोडण्याचं काम नाहीये. जी अपॉर्च्युनिटी मला मिळालेली आहे सिमिलरली तीच अपॉर्च्युनिटी समोरच्या व्यक्तीला सुद्धा मिळते. नेटवर्क मार्केटिंगमध्ये तुम्हाला फक्त नेटवर्क वाढवावं लागतं, त्या ठिकाणी तुम्हाला फक्त लोकांना जोडावं लागतं. या ठिकाणी तुम्हाला जोडण्याचं काम नाहीये, तर तुम्ही लोकांना एक करेक्ट वे दाखवताय, एक करेक्ट अपॉर्च्युनिटी दाखवताय. भरपूर अशा हाऊसवाईफ आहेत ज्यांना घर बसल्या काही ना काहीतरी संधी हवी असते किंवा त्यांचं करिअर पॉज झालेलं असतं, पण त्यांना घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे घराबाहेर जाऊन काम करता येत नाही. विचार करा, जर एक सिम्पलसा अँड्रॉइड फोन तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करतोय तर स्टार्टअप करायला काही खूप मोठ्या अशा लक्झरियस थिंग्स पाहिजे आहेत म्हणजे स्टार्टअप करायला असं काहीच नाहीये.
हरकत नाहीये.
तुमच्याकडे फक्त एक मोबाईल फोन असणं गरजेचं आहे, अँड्रॉइड फोन बरोबर 2 GB internet connection असणं गरजेचं आहे आणि डेली बेसिसवरती लर्निंगसाठी 2 ते 3 तासाचा वेळ तुमच्याकडे असायला हवा. आणि असा विचार करत असाल की लर्निंग न करता तुम्ही ग्रोथ करताल तर ॲब्सोल्युटली not.
जर तुम्ही
कारण बघा, जर तुम्ही एखाद्या नोकरीच्या ठिकाणी जाताय तिथे तुम्हाला अगोदर काही गोष्टी शिकाव्या लागतात, शिकल्याच्या नंतरच तुम्हाला कोणीही पगार देणार आहे, तुम्ही काम केल्याच्या नंतरच पगार देणार आहे. सो सिमिलरली इथे सुद्धा ॲटलिस्ट सुरुवातीचा 1 महिना तुम्हाला लर्निंगवरती फोकस करायचा आहे. तुम्हाला स्टार्टअप कसं करायचं, यामध्ये काम कसं करायचं, या सगळ्या गोष्टींसाठी मी स्वतःहून आहे, मी तुम्हाला परफेक्ट गाईड करणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी मी लाईव्ह शो करते, बघा तुम्ही स्क्रीनवरती साईडला बघू शकता की एका सिंगल मंथमध्ये, सिंगल मंथ म्हणण्यापेक्षा फक्त 20 दिवसामध्ये मी काल 2 तारीख होती, 2 तारखेला हे 50,000चं अमाऊंट ऑलरेडी विड्रॉल केलेलं आहे आणि ते माझ्या बँक अकाउंटमध्ये. हा त्याचा टेक्स्ट मेसेज आहे, पण बरोबरच त्याचा मेल सुद्धा तुम्ही प्रॉपरली चेक करू शकता. या ठिकाणी 50,000चा मेल सुद्धा त्यांनी आपल्याला सेंड केलेला आहे. म्हणजे इतक्या सगळ्या स्मूथली सगळ्या गोष्टी होत आहेत या ठिकाणी की तुम्हाला काहीही फेक या ठिकाणी फ्रॉड असं काहीही घडत नाही. सो तुम्ही ब्लाइंडली ट्रस्ट करू शकता आणि मी तसंही नाही म्हणणार खरं तर सगळे लिगॅलिटी प्रूफ्स चेक करा अगोदर आणि त्यानंतर ट्रस्ट करून तुम्ही सुद्धा डेफिनेटली या प्लॅटफॉर्मवरती स्टार्टअप करा, ग्रो करा. बघा, संधी तुमच्या समोर असते, पण त्या संधीला ग्रॅप करायचं की नाही ना हे टोटली तुमच्यावरती डिपेंड करतं, कारण कोणीही तुम्हाला फोर्स करणार नाही. संधी सांगण्याचं काम माझं आहे, तुम्हाला गाईड करण्याचं काम माझं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही एक्झॅक्टली कशा पद्धतीने त्या ग्रॅप करू शकता हे सांगण्याचं काम माझं आहे, पण या प्लॅटफॉर्मवरती एफर्ट्स देण्याचं काम डेफिनेटली तुमचं आहे. सो कसल्याही प्रकारचा वेळ वायाला न घालवता एवढंच सांगेल की काहीही डाऊट्स असतील, क्वेरीज असतील तर लवकरात लवकर त्या क्लिअर करून घ्या. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या वेबिनारची लिंक शेअर केलेली आहे, म्हणजे या प्लॅटफॉर्मला समजून घेण्यासाठी जो वेबिनार तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे पाहणं, त्या वेबिनारची लिंक शेअर केलेली आहे. तो वेबिनार पाहून घ्या आणि त्यानंतर डेफिनेटली मला व्हॉट्सअपवरती कनेक्ट करा. जे काही तुमचे डाऊट्स असतील ते आपण समोरासमोर म्हणजे बोलून डायरेक्टली कॉलवरती सॉल्व्ह करू शकतो आणि त्यानंतर स्मूथली तुम्ही सुद्धा तुमची जर्नी या प्लॅटफॉर्मवरती स्टार्ट करा. ग्रो करण्यासाठी डेफिनेटली मी हेल्प करेल. Thank you.